ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.
जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेल्या Nashik च्या वाईनला आता उद्योग मंत्रालयाकडनं एक नवीन ओळख मिळाली आहे. ही नवी ओळख काय आहे आपण पाहूया.
द्राक्षनगरी अशी Nashik शहराची ओळख आहे. याच Nashik मध्ये काही वर्षांपूर्वी द्राक्षांपासून वाईन तयार करण्यात आली. या वाईननं अल्पावधीतच जगभरातील वाईन प्रेमींना भुरळ घातली आणि Nashik शहर वाईन कॅपिटल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. आणि आता केंद्र सरकारकडूनही त्यावर अधिकृतरित्या शिक्कामोर्तब करण्यात आलंय. Nashik च्या या प्रसिद्ध वाईनला आता Nashik जिल्ह्याचं उत्पादन म्हणून उद्योग विभागातर्फे घोषित करण्यात आलंय.
याच्यातून आपल्या Nashik जिल्ह्यातल्या सगळ्या वायनरीजला निश्चितच फायदा होणार आहे. एक तर पहिले आपल्याकडे GI होता. Nashik ही वाईन कॅपिटल म्हणून ऑलरेडीच आपण सगळ्या जगाला माहिती होती. त्यात एक भर म्हणून आपण वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट एक लायसन्स, एक आपला स्टॅम्प मिळाला आहे, शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या माध्यमातून आपण ह्या प्रोडक्टला मार्केटमध्ये विकण्यासाठी एक काही सवलती घेऊ शकतो का, त्या मिळू शकतात का, याकडे आपलं लक्ष आहे.
केंद्र सरकारच्या आत्मनिर्भर भारत या योजनेअंतर्गत उद्योग मंत्रालयाच्या वतीनं वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट हा उपक्रम राबवण्यात आला होता.
प्रत्येक जिल्ह्यात उत्पादित होणाऱ्या शेती किंवा औद्योगिक उत्पादनांना जागतिक पातळीवर ओळख मिळवून देण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. त्यासाठी देशभरातून प्रस्ताव मागवण्यात आले होते. Nashik मधून पैठणी, बेदाणे, स्पेअर पार्ट्स आणि वाईनची शिफारस केली गेली होती. मात्र इतर उत्पादनांना वगळून उद्योग मंत्रालयानं वाईनची निवड केली.
एकंदरीतच काय तर Nashik ही वाईन कॅपिटल असल्याचं अधिकृतरित्या आता जाहीर झालंय. उत्पादन वाढीसाठी ब्रँडिंग आणि इतर गोष्टींसाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न केले जाणार असल्यानं वाईन क्षेत्राला चालना मिळेल आणि भविष्यात Nashik मध्ये वाईन क्लस्टरला परवानगी मिळेल अशी आशा करूयात. Pranjal Kulkarni, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.